आज आपण रबडीसारखी छान अशी पोह्याची झटपट होणारी खीर पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पाववाटी पोहे, त्यानंतर ड्रायफ्रूट्स, तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील आणि आवडत असतील ते तुम्ही वापरू शकता, वेलची पावडर, साखर आणि मलाईदार मी इथे दूध घेतलं आहे. नॉर्मल दूध घेतलं तरीही चालतं. मलाईदार दुधामुळे आणखीन चांगली खीर होते. तर आपण कढईमध्ये हे दूध उकळायला ठेवायचं आणि चांगली उकळी फुटल्यानंतर त्यामध्ये आपण पोहे टाकणार आहोत. बऱ्याचदा पोहे तुपामध्ये भाजून घेण्याची कृती दाखवली जाते, पण पोहे भाजण्याची काही गरज नाही. तुम्ही डायरेक्ट असे पोहे टाकू शकता, मिक्सरला लावण्याचीही गरज नाही. पोहे लगेचच त्याच्यामध्ये विरघळायला लागतात आणि ते एकजीव होतात. तसे हे व्य व्यवस्थित विरघळून एकजीव होईपर्यंत आपल्याला चमच्याने असं सतत ढवळून त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अर्थातच दूध एकदा त्याच्यामध्ये मुरायला लागलं की ते फुगतात आणि आपोआपच ते त्याच्यामध्ये विरघळतात आणि छान अशी आपली दाटसर दाटसर खीर तयार होते. आता बघा, हे ह्याच्यामध्ये व्यवस्थित विरघळलेले आहेत आणि त्याला दाटसरपणा आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे, त्यानंतर साखर टाकायची आहे. एक पेला साखर मी घेतली होती, त्यातली अर्धीच साखर इथे लागलेली आहे, कारण आपली खीर छानशी घट्ट तयार झालेली आहे. पाव लिटर दूध मी इथे घेतलेलं होतं आणि पाव लिटर दुधामध्ये थोड्याशा ह्याच्यामध्ये ही खीर आपली तयार झाली. ड्रायफ्रूट्स टाकायचे. ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे आणखी असतील पिस्ता वगैरे तर तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि साखर बघा, अर्धी वाटी साखर शिल्लक राहिलेली आहे. आणि अगदी झटपट पाच मिनिटात ही खीर तयार झाली. एकदम छान अशी रबडीसारखी मस्त मलाईदार आणि चविष्ट असते, खूप छान असते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ आपण पाहत राहाल. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं जे बटन येईल ते प्रेस करा, म्हणजे माझे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.